प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार यांच्या मार्गदर्शनानुसार 15 ऑगस्ट 2020 रोजी सुरू झालेल्या नशामुक्त भारत अभियान NMBA अंतर्गत आज दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी 5 वर्ष यशस्वीरित्या पूर्ण करीत असल्याने पालिकेच्या आवारात नशामुक्तीची शपथ प्रतिज्ञा घेण्यात आली. नगर परिषद क्षेत्रातील नागरिक, येवला नगर परिषद कर्मचारी नशामुक्त भारत अभियान NMBA साठी प्रतिज्ञा घेऊन जनजागृती करण्यात आली. सदर शपथ कार्यक्रमात येवला नगर परिषद सर्व अधिकारी व कर्मचारी तसेच नागरिक उपस्थित होते. स्वच्छता निरीक्षक पूनम भामरे यांनी सर्व येवलावासियांना नशा करू नये याबाबत आवाहन केले. तसेच मुख्याधिकारी तुषार आहेर यांनी येवला नगर परिषद येथे सर्व अधिकारी व कर्मचारी यांना नशामुक्तीबाबत आवाहन करून 5 वर्ष पूर्ण होऊन नशामुक्ती अभियान यशस्वीपणे राबवण्यात आल्याने त्यांचे अभिनंदन केले.
मी स्वच्छता निरीक्षक, येवला नगर परिषद, पूनम Bhamre.
न्यूज loktantra 18साठी हुसेन शेख, येवला.
आज आपण स्वच्छ महाराष्ट्र अंतर्गत जो उपक्रम 5 वर्षापूर्वी चालू केला होता, नशामुक्ती अभियान, त्या अभियानाअंतर्गत आज आपल्या त्या अभियानाला 5 वर्ष पूर्ण झाले आहे. तरी आपण येवला नगर परिषद अंतर्गत उपस्थित नागरिक तसेच कर्मचारी, अधिकारी या सर्वांच्या समवेत पुन्हा एकदा नशामुक्ती अभियानाअंतर्गत शपथविधी कार्यक्रम पार पाडला आहे. या शपथविधीच्या अनुषंगाने मी सर्व येवला शहरातील नागरिकांना एवढेच आवाहन करू इच्छिते की आपण कुठल्याही प्रकारच्या नशेला बळी पडू नये आणि आपलं आयुष्य सुखी सुदृढ असावे ही मी सगळ्यांना विनंती करते. धन्यवाद.